nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मी आनंद गायगोळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना खामगाव शहर म्हणून काम पाहतो आणि खामगाव शहरामध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापासून घनकचरा व्यवस्थापन जो ठेकेदार आहे एस आर ग्रीनवे एम्पायर, तो ठेकेदार आणि मुख्याधिकारी आणि नगरपालिकेतले काही अधिकारी, त्यामध्ये निळे आहेत, पांडे आहेत, यांनी संगमत करून खामगाव शहराच्या नागरिकांशी आरोग्याशी खेळण्याचा त्यांनी प्रकार सुरू केलेला आहे. मागे मागील वर्षी त्रेपन्न गाड्याचा कंत्राट होता घंटागाड्याचा, आता चाळीस घंटागाड्याचा यांनी कंत्राट काढलेला घनकचरा व्यवस्थापनामध्ये आणि ह्या चाळीस घंटागाड्या खामगाव शहराचा कचरा उचलण्याकरता अपुऱ्या आहेत आणि त्या चाळीसमधूनही फक्त संबंधित कंत्राटदार दहा ते बाराच घंटागाड्या चालवत आहे, बाकी बंद आहे. आणि सदर या गाड्या खामगाव शहरात घरोघरी जाऊन कचरा उचलत नाही, शासकीय कार्यालयामध्ये जात नाही, अनेक गाड्या फक्त बंद असतात आणि त्याचं बिल नगरपालिकेच्या माध्यमातून काढण्यात येते. त्याच्यामध्ये नगरपालिका मुख्याधिकारी पांडे, निळे हे सर्व सर्वांची मिलीभगत आहे याच्यामध्ये. आणि लवकरात लवकर संबंधित कंत्राटदाराला ब्लॅकलिस्ट करण्यात यावे, त्याचं जे बिल आहे ते थांबवण्यात यावं. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदार एवढा हलगर्जीपणा करत आहे की खामगाव शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग पडून दिसलेले आहेत, दिसतात आणि तो कचरा जनावरे खातात आणि या कचऱ्यामुळे खामगाव शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. आणि ज्यांच्यावर खामगाव शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी आहे अशा खामगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा कचरा कुंड्या तुडुंब भरलेल्या आहेत. या नेहमी खामगावकरांच्या आरोग्यासाठी आणि नगरपालिकेमध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून हानिकारक ठरू शकतात. यामुळे स लवकरात लवकर संबंधित कंत्राटदाराला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं, काळ्या यादीत टाकण्यात यावं, त्यांचं पेमेंट थांबवण्यात यावं, त्याला कोणतेही पेमेंट अदा करण्यात येऊ नये आणि त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. संबंधित ठेकेदार आणि नगरपालिका हे कमी पडत आहे आणि खामगाव शहरातील स्वच्छता चांगली झाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.